आता बघा, हे जे बोर्ड आहे हे आपल्या शैक्षणिक साहित्य पेटीमधला बोर्ड आहे गणिताच्या, आणि त्याच्यामध्ये हा बोर्ड लिहिलेला आहे, अत्यंत महत्त्वाचा असा बोर्ड आहे. याच्या पुढची तुम्हाला बरीच माहिती झालेली आहे. प्रथमेश कुठं? हा, याची पुढची तुम्हाला बरीच माहिती झालेली आहे, पण ती होत असताना याच्यानुसार तुम्हाला काय सांगता येईल का आणि आपल्याला काय नवीन कळेल का हे आपण पाहूया. याचा वापर कसा करायचा हे पण हे पण तुम्हाला मी सांगतो. प्रथम दिसेल का तुला? इकडून नाही तर इथून पण दिसते. हा, आता बघा, तुम्हाला वाचा येत असेल तर तुम्हाला याच्यावर काय नाव दिसेल बघा,
दस
आपण इकडून वाचू.
एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी, दस कोटी, अब्ज, दस लक्ष.
बघा, या संख्या आहेत. एकक, एकक म्हणजे एक एक अंक, ठीक नाही? दशक म्हणजे दोन अंक, शतक म्हणजे तीन, हजार म्हणजे चार, दस हजार म्हणजे पाच, लक्ष म्हणजे सहा.
दोन, तीन, पाच,
अशा अंक काय होणार, वाढत वाढत जाणार. संख्या कितीही अंकाची असो ती संख्या एकच असते. त्याला म्हणता येणार नाही की बा दोन संख्या तीन संख्या, ते अंक असते तसे. मग बघा, या एककच्या खाली बघा, इथं या ठिकाणी इकडून काहीच नाही, पण या बाजूला तुम्हाला मनी, आता इथं बघा, इथं मनी होता बघा, इथं इथं आहे की नाही मनी होता, आणि आपलं बॅड लक असं की इथला मनी तुटला. आता आपण काय करू, अं, काय काडी आहे का तुमच्यावर कोणती? नसेल, जाऊ द्या, एक मिनिट थांबा. तिथूनही बनते, आणि जर घ्यायचा असेल तर आपला या ठिकाणी असं आपला करता येईल असं हे बघा. आता बघा इथं किती आहे, झिरो आहे. मी ते पेन का मागितली, कारण काय मोडलं तर आपल्याला लिहायचं आहे. तू असं कर अर्पिता, या वर कर, आता एक कर घे. थांब अर्पिता, घेत राहू, घेते राहू. हा, एक आला, एक एक क्लिअर आहे का एक?
नऊ,
हा चला, जे क्लिअर नाही त्याला आपण दुरुस्त करू. हा थांब, हा थांब, हा थांब, थांब, दोनदा क्लिक करतो, थांब, दोनदा क्लिक करतो, थांब, ए थांब रोजे, मला वाटतं इथं काय जरा खोल गेलं.
दोन नाही सर. ओ सर,
ए थांब, गडबड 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 करू थांब.
आ
हा थांब, हा दोन, त्याला हात लावू नको कारण ती मूर्ती नाही हात लावला. दोन,
काढली नका. तीन, तीन, चार, चार, खाली.
चार, बरेच अंक हे झाले.
ते खाली नऊ पर्यंत.
पाच, सहा,
सात, आठ, नाही. नाही झाले.
आता त्याच्या खाली दहा येईल का? नाही येणार.
नाही.
दहाला म्हणजे दोन अंक वाढले ना, मग दहा जर आला, आता दहा तयार होईल इथं. आता बघा हे किती होतं, हे किती होतं?
नऊ.
शून्य नऊ म्हणजे किती?
नऊ.
नऊ. आता आता
एकोणीस. एकोणतीस.
आता
एकोणचाळीस. एकोणपन्नास. एकोणसाठ. एकोणसत्तर. एकोणऐंशी. एकोणनव्वद. एकोणनव्याण्णव.
आता बघा, तुम्ही एक गोष्ट पाहिली असेल, मी फक्त इकडले अंक हलवले, इकडले अंकाला हलवलं पण नाही, तरी दहा संख्या तयार झाल्या बघा. नव्याण्णव, एकोणनव्वद, एकोणऐंशी, एकोणसत्तर, एकोणसाठ, एकोणपन्नास, एकोणचाळीस, एकोणतीस, एकोणवीस आणि हे नऊ. जर मी काय केलं की ही जी संख्या आहे ही मी काय केलं, जराशी हलवली, म्हणजे आठ आणले, तर याचे पण दहा अंक तयार होतील. आठ, हा,
अठरा, अठ्ठावीस, अडतीस, सत्तेचाळीस, अठ्ठावन्न, अडुसष्ट,
अठ्याहत्तर.
अठ्ठ्याऐंशी, अठ्ठ्याण्णव.
बघा, म्हणजे या दोन याच्यावर या दोन याच्यावर आपण शंभर पर्यंतचे अंक तयार करू शकतो आपण संख्या. आता पुढे बघा, आता एकक, दशक, शतक. आता आपण काय करूया, झिरो पासून सुरू करू. हे बघा, आता किती झाले? शून्य नऊ अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
आता
एकशे अठ्ठ्याण्णव. दोनशे अठ्ठ्याण्णव. तीनशे अठ्ठ्याण्णव. चारशे अठ्ठ्याण्णव.
म्हणजे संख्या वाचण्यासाठी हे चांगलं आहे.
पाचशे अठ्ठ्याण्णव. सहाशे अठ्ठ्याण्णव. सातशे अठ्ठ्याण्णव. आठशे अठ्ठ्याण्णव. नऊशे अठ्ठ्याण्णव.
एकक, दशक, शतक, हजार.
शतक हजार.
आता आपण म्हणूया, आता काय करायचं, इकडे बघा, ऐकतो ऐक ऐक एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव.
एक हजार. एक
आता हे हे वाचायचं नाही पुढचं. एक हजार नऊशे अठ्ठ्याण्णव.
अठ्ठ्याण्णव.
आता
दोन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. तीन हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. चार हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. पाच हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. सहा हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. आठ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव.
आता थोडा बदल करतो, वाचा.
नऊ
नऊ हजार नऊशे सत्त्याण्णव.
नऊ नऊ नऊशे सत्त्याण्णव. शहाण्णव. नऊ हजार नऊशे
शहाऐंशी.
नऊ हजार नऊशे शहात्तर. नऊ हजार आठशे शहात्तर. नऊ हजार सातशे शहात्तर. नऊ हजार सातशे शहात्तर. नऊ हजार पाचशे शहात्तर. आठ हजार पाचशे शहात्तर. सात हजार पाचशे शहात्तर. सहा हजार पाचशे शहात्तर. सहा हजार पाचशे सहासष्ट. पाच हजार पाचशे सहासष्ट. चार हजार पाचशे सहासष्ट. चार हजार पाचशे
पण छप्पन.
तीन हजार पाचशे छप्पन. दोन हजार पाचशे छप्पन. एक हजार पाचशे छप्पन.
हम्म.
एक हजार छप्पन. एक हजार सहा. एक हजार सहा. सहा. सहा.
हम्म. आता बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार. ज्यावेळेस दस हजार येतात ना, हे दोन अंक एकदाच वाचायचे. आता बघा, आपण इथपर्यंत आलेलो आहोत. आता वाचा.
सहा हजार सहा. साठ साठ हजार सोळा. सात हजार सोळा. साठ हजार एकशे सोळा. सात हजार एकशे सोळा. पाच हजार एकशे सोळा. एक हजार एकशे सोळा. चौदा हजार एकशे सोळा. चोपन्न हजार एकशे सोळा. चौवेचाळीस हजार एकशे सोळा. दोन चोवीस हजार एकशे सोळा. चार हजार एकशे सोळा. चौऱ्याण्णव हजार एकशे सोळा.
आता बघा, एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष. ज्यावेळेस प्रतीक्षा लक्षावर येते तेव्हा हे लक्ष म्हणायचं, नंतर दोन अंकाला हजार म्हणायचं, पुढे शतकामध्ये वाचायचं. बघा आता इथून बघा, छे आता चौऱ्याण्णव हजार.
चोपन्न हजार
गडबड करू नका. बघा, एक लक्ष, एक लक्ष, हे चौऱ्याण्णव एकशे एक लक्ष चौऱ्याऐंशी हजार एकशे सोळा. एक लक्ष चौऱ्याऐंशी हजार एकशे छत्तीस. आता दीपाली,
दोन लक्ष
दोन लक्ष चौऱ्याहत्तर.
हजार एकशे छत्तीस.
हम्म
तीन लक्ष तीन लक्ष चौऱ्याहत्तर हजार एकशे छत्तीस. तीन लक्ष तीन लक्ष हजार एकशे छत्तीस. चार लक्ष
चार लक्ष
चार लक्ष चौसष्ट हजार एकशे छत्तीस. पाच लक्ष चौसष्ट हजार एकशे छत्तीस. सहा लक्ष चौसष्ट हजार एकशे छत्तीस. सात लक्ष चौसष्ट हजार एकशे छत्तीस. नऊ लक्ष चौसष्ट हजार एकशे छत्तीस. नऊ लक्ष चौपन्न हजार एकशे छत्तीस.
आता बघा, जसं दस हजारला आपण दोन अंक पुढचा धरून एकत्र वाचले, तसं दस लक्षला दोन अंक धरून पुढचा एकत्र वाचायचं म्हणजे लक्ष म्हणायचं. आता बघा, शून्य म्हणून वाचायचं नाही.
नऊ लक्ष चौपन्न हजार एकशे छत्तीस. एकोणीस लक्ष चौपन्न हजार एकशे छत्तीस. एकोणतीस हजार
एकोणतीस लक्ष चोपन्न हजार
एकशे छत्तीस.
हम्म
एकोणचाळीस हजार
अरे काही म्हणू नको. लक्ष एकोणचाळीस लक्ष
चौवेचाळीस हजार एकशे छत्तीस.
शेहेचाळीस. हा
एकोणसाठ लक्ष
अठ्ठावन्न
अठ्ठावन्न लक्ष चौवेचाळीस हजार एकशे छत्तीस.
हा
अठ्याहत्तर लक्ष बेचाळीस हजार एकशे सेहेचाळीस. अठ्ठ्याण्णव लक्ष बेचाळीस हजार एकशे
किती आले? एकक, दशक, शतक, हजार, दस हजार, लक्ष, दस लक्ष, कोटी. आता कोटी, एक कोटी
दस कोटी एक कोटी एक कोटी अठ्ठ्याण्णव लक्ष बेचाळीस हजार एकशे शेहेचाळीस.
हा
दोन कोटी सत्त्याण्णव हजार लक्ष बत्तीस हजार एकशे शेहेचाळीस. दोन कोटी सत्त्याण्णव लक्ष एकतीस हजार एकशे शेहेचाळीस. तीन तीन कोटी सत्त्याण्णव लक्ष एकतीस हजार शेहेचाळीस.
एकोणचाळीस
सहा कोटी शहाण्णव लक्ष एकवीस हजार एकशे शेहेचाळीस. सात लक्ष सात कोटी शहाण्णव लक्ष पंच्याण्णव लक्ष दोनशे बावीस एकवीस हजार दोनशे शेहेचाळीस.
हम्म आता बघा,
नऊ नऊ कोटी पंच्याऐंशी
पंच्याऐंशी
लक्ष एकवीस हजार दोनशे सेहेचाळीस.
आता बघा, जसं कोटी झालं, आता दस कोटी, दोन अंक एकदा. आता हे दोन अंक एकदा, हे दोन अंक एकदा, हे दोन अंक एकदा आणि उरलेले नंतर. हा नव्याण्णव
कोटी पंच्याऐंशी लक्ष एकवीस हजार दोनशे शेहेचाळीस.
हम्म
एकोणनव्वद कोटी पंच्याऐंशी हजार एकवीस हजार शेहेचाळीस.
दोनशे
हे काय पण म्हणाला सर?
हा हा
हजार म्हणला पंच्याऐंशी लक्षला. एकोणसत्तर कोटी एकोणसत्तर कोटी पंच्याऐंशी
अडुसष्ट अडुसष्ट कोटी
अडुसष्ट कोटी पंच्याऐंशी लक्ष एकवीस हजार दोनशे शेहेचाळीस. अठ्ठावन्न कोटी अठ्ठावन्न कोटी पंच्याऐंशी लक्ष एकवीस हजार दोनशे शेहेचाळीस.
हम्म
अडतीस कोटी सदतीस कोटी पंच्याऐंशी लक्ष
एकवीस हजार दोनशे
सेहेचाळीस लक्ष शहाऐंशी लक्ष अकरा एक हजार एक हजार दोनशे शेहेचाळीस.
शहाऐंशी लक्ष
दहा हजार दोनशे
नाही रे, दहा हजार दहा हजार.
दहा हजार दहा हजार दोनशे शेहेचाळीस.
आता बघा, आता बघा. हम्म
दोन अब्ज सदतीस कोटी शहाऐंशी लक्ष दहा हजार
शहाऐंशी. हा हा
दस कोटी पर्यंत तीन अब्ज सदतीस कोटी शहाऐंशी अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी लक्ष दहा हजार दोनशे बत्तीस.
हम्म आता वाचा.
चार अब्ज सत्तावीस हजार
हा
सत्तावीस कोटी
सत्तावीस कोटी शहाऐंशी लक्ष दहा हजार दोनशे छत्तीस.
हम्म
समोरच याचंच घ्या सर.
हा
पाच अब्ज सत्तावीस कोटी शहाऐंशी लक्ष दहा हजार छत्तीस. एका एकाने घ्या सर आता.
नंतर घेतो. हा
नऊ अब्ज सत्तावीस कोटी सव्वीस कोटी शहात्तर लक्ष पंच्याहत्तर लक्ष छत्तीस. छत्तीस शून्य शून्य करू सर.
हम्म
नऊ अब्ज सव्वीस पंचवीस कोटी पंच्याहत्तर लक्ष एकशे छत्तीस
दहा हजार.
छत्तीस. एक हजार
हम्म
एकोणीस लक्ष पंचवीस कोटी पंच्याहत्तर लक्ष
एकोणीस लक्ष पंच्याहत्तर लक्ष हजार सोळा.
आता बघा, ज्यावेळेस आपण दस अब्जापर्यंत संख्या सगळे लिहितो त्यावेळेस दोन दोन संख्याचे वाचन करतो आपण. आता अब्ज आहे, मग हे झाले एकोणीस अब्ज, कोटी आहे हे पंचवीस कोटी, हे लक्ष आहे पंच्याहत्तर हजार आणि हजार आहे दहा हजार. लक्षात? दोन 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 दोन. आता हा मनी काय माहिती आहे का कुठून कुठपर्यंत वाचायची यासाठी माहिती आहे बरं. पुढचं
आपलं सम सौरव असते.
ओके. आता मी काय केलं,
नव्याण्णव अब्ज पंचवीस कोटी पंच्याहत्तर लक्ष दहा हजार सोळा.
आता ओके, आता काय करायचं आहे आपल्याला? चालू द्या. आता काय करायचं, हे असं धरायचं आहे आणि मी एका एकाचं वाचन घेणार. आता इतक्या सौरणच वाचलं भरपूर. आता आपण काय करू, एका एकानं वाचन घेऊ. आता आठ नऊ अगोदर वाचून दाखवलं आपल्याला.
हे
आता काय करायचं, हे वर हे अंक अंक मी खाली वर फिरवतो आणि नंतर हे जिथं मनी आहे, आता मनी जर इथं असेल तर आपल्याला इथून अंक वाचायचे नाही, त्याचं वाचन करू मी. इथं मनी आहे तर काय करायचं, इथून वाचायचं. इथं जर मनी आहे तर मग इथून वाचायचं. आलं लक्षात? आता तू काय करायचं, मला तू इथून वाचून दाखव. हा,
पाच पाच लक्ष दहा हजार सोळा.
शाबास. आणखी एक वाचून दाखव.
पाच कोटी पंच्याहत्तर लक्ष दहा हजार सोळा.
हम्म हम्म तो झाला आता अर्पिता.
तीन कोटी छत्तीस लक्ष
हम्म
दोनशे सोळा.
हम्म
टिंबर हे काय?
हम्म
त्रेचाळीस कोटी
हम्म
पस्तीस लक्ष
हम्म
दहा हजार दोनशे सोळा.
हम्म समर्थ. हम्म
पं पंधरा लाख एक हजार दोनशे सोळा.
हम्म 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 सौरव सांग सांग.
चुकली चुकली. हे पंधरा लक्ष दहा हजार दोनशे सोळा.
लाख म्हणलं तरी चालतंय ना सर?
कसं लाखचं कुछ विशेष नाही ना. इथं तू चुकला ना, तू एक हजार म्हणला, ते दहा हजार होते ना.
दहा हजार दहा हजार दोनशे सोळा.
हम्म
मग सगळं माहित आहे.
वाच थांब एक मिनिट, वाच.
तेच माझं.
हम्म
दोन कोटी पंधरा लाख अकरा हजार एकशे सोळा.
हम्म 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 शाबास.
चुकली सर.
कसं काय?
इथं कोटी म्हणलं, इथंच कोटी म्हणलं,
नाही, इथं दोन कोटी म्हणे आणि हे
इथे कोटी म्हणलं,
पंधरा लाख म्हणलो.
हे हे हा बरोबर आहे.
हा, अकरा हजार एकशे सोळा.
आणि
हो.
इथं कोटी म्हणले होते मी.
चला सृष्टी वाच, इथून वाचायचं.
नऊ अब्ज
हम्म
बत्तीस कोटी
हा हम्म हम्म
पंधरा लाख अकरा हजार एकशे सोळा.
हम्म हम्म नाही सृष्टीच. हम्म इथून
एकतीस कोटी एकतीस तीन तीन कोटी
किती? आता तू एकतीस म्हणली. हा हा
चौदा लक्ष
हम्म
बारा हजार एकशे सोळा.
हम्म आता हे एकतीस कोटी नाही म्हणायचं, कारण हे पुढचं एक धरायला की नाही, हे एक वाला लक्षवाला आहे ना ते, म्हणून नाही धरायचं. दीपाली. हम्म समोर वाच चल.
कुठून? इथून इथून
हम्म हम्म इथून इथून. हम्म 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 वाच आता इथून.
बारा हजार एकशे सोळा. सहा अब्ज तेहतीस कोटी
हम्म हम्म
एक नाही बारा हजार एकशे सोळा.
हम्म शाबास. धनश्री. हम्म हम्म
दोन कोटी
हम्म
बारा हजार एकशे सोळा.
हम्म हम्म प्रथमेश ये. हम्म
बेचाळीस कोटी
हम्म
बारा हजार सोळा.
हम्म शाबास. आणखी एक बार प्रथमेश. हम्म
दोन कोटी
हम्म
बारा हजार सव्वीस.
हम्म शाबास. श्वेता ये.
हो सर, दोन दोन अजून एकदा घ्या ना मी.
हम्म
इथं वरी पाहायचा.
हो श्वेता,
किती कोटी आहे मग?
हम्म
संख्या ही दोन एकदालाच घ्यायची.
दोन लक्ष
हम्म
सर ती सांगायली का ना?
वीस.
वीस लक्ष वीस लक्ष वीस लक्ष
हम्म
वीस लक्ष बारा हजार सव्वीस.
हम्म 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 हे सांगू नको रे.
सर ही सांगायली हो.
हे थांब रे, थांब, हे थांब,
अकरा
सांगायचं नाही रे. हा, अकरा लक्ष कसं होईल?
अकरा लक्ष
ये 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 ऐक तू, एकच्या वर काय आहे?
अकरा हजार लक्ष
मग एक लक्ष होईल ना. तू अकरा लक्ष जर म्हणली तर या एकच्या वर हज- लक्ष नाही ना, हजार आहे. मग हे एक लक्ष होईल आणि पुढचे दोन अंक हजार होतील. एक.
लक्ष बारा हजार सव्वीस.
हम्म हम्म लक्ष दे. चल प्रतीक्षा वाचे.
सहा कोटी
हम्म हम्म
बासष्ट कोटी एकवीस लक्ष बारा हजार सव्वीस.
हा हम्म हे बोल नका रे. हा वाच.
एक कोटी एकवीस लक्ष
हम्म हम्म.
अकरा हजार सोळा.
हम्म.
चुकली.
एक कोटी ऐक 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 एक
ओ सर, त्या टीचरने दिलेली चुकवली ना.
असं का? बरं, एक कोटी
एक कोटी एकवीस लक्ष
लक्ष हा
एक
हा एक
एक एक हजार
हा
एकशे सोळा.
हा मग ते स्थान कोणतं ध्यानात ठेवायचं. हा हा दुसरं कोणतं आहे? दत्तावाच. हा हा.
एकवीस लक्ष एक एक हजार एकशे.